तर मंडळी आता ना इकडे पप्पा सुद्धा आलेले आहेत, दादा आहे इकडे, आणि आता आपण पूजेला सुरुवात करतोय. पूर्ण व्यवस्थित सर्व आपण गोष्टी मांडून रेडी केलेल्या आहेत. तर इकडे ना आता सर्व दिवे आपण पेटवून घेतोय. हे आपले पाण्यावरचे मस्त दिवे रेडी झालेले आहेत, भारी दिसतात. आणि लक्ष्मी पूजनाच्या दिवशी खास करून आपण हे दिवे बनवलेले आहेत. बघा बघा कसली भारी दिसते.
दालबी
आणि इकडे वालाची भाजी पण शिजलेली आहे, ह्याच्यावरती पण कोथिंबीर घालून घेतोय, जबरदस्त दिसते बघा. हा एक म्हैसूर डोसा मागितलाय आणि इकडे शिकुदासाठी खास पावभाजी आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे लक्ष्मी पूजा. तर आज आपल्या घरी ना सर्व पूजेची तयारी वगैरे करायची आहे. आणि आज आई बोलली की आज पूजा आहे ना, तर पूजेसाठी खास आपण पाण्यावर चालणारे दिवे बनवूया. आणि पूजा आहे तर आपल्या घरी ना मस्त पूजेचे जेवण सुद्धा असणार आहे. तर सर्व तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये लक्ष्मी पूजेचा खास करून स्पेशल आपल्या घरामध्ये काय काय लगबग असते ते पाहायला मिळणार आहे. तर मंडळी इकडे ना आई आता सर्व जेवणाची तयारी करते. आई आज काय बनवते मग?
आज मी भिरड्याची भाजी आणि दह्याची कढी, लय भारी जेवण लागतं,
हा, दह्याची कढी ना आई जबरदस्त बनवते आणि त्याच्यासोबत बेड्याची भाजी असली तर जेवण एकदम भारीच.
मस्त जातं जेवण.
तर आता सर्व तयारी करते ना?
हो, आता मी तयारी करते.
इकडे ना आता आपण बेड्याची भाजी बनवायला सुरुवात करतो. इकडे सर्व आपण फोडणीसाठी सामग्री घेतलेली आहे आणि इकडे पण बऱ्याच गोष्टी आहेत. ही मेन बेड्याची भाजी आहे, आमच्या गावाला ह्याला डालबी सुद्धा बोलतात. तर तुमच्या इकडे काय बोलतात ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तर आई इथे आता आपण काय काय सामग्री घेतली आहे फोडणीसाठी?
आता बघ, इथे मी इथे मी दोन कांदे घेतलेत.
हम्म
आता आपल्याला कसं कमी असली भाजी तर एक कांदा घेतला तरी चालेल, समजा आता जास्त असली तर दोन कांदे घ्यायचे.
हा, आपण ही दोन टायमाची बनवतोय ना?
हे दोन टायमाचे म्हणजे दुपारला आणि रात्रीला दोन कांदे घेतलेत.
हा हा, तर दोन कांदे घेतलेले आहेत.
इथे चार लसणी बारीक तुकडे करून घेतलेत, चार पाच कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत आणि इथे दोन टमाटर घेतलेले आहेत.
हम्म हा, हे पण आपण सर्व कटिंग करून घेतलेलं आहे. फोडणीसाठी या सर्व गोष्टी लागणार आहेत. आणि इकडे काय काय?
इथे मी ना भोपळा घेतलेला आहे आणि एक बटाटा घेतलेला आहे.
हा, तर इकडे फोडणीसाठी सर्वात पहिले आपण राई घालून घेतो एक चम्मच. सर्व लसणी घालतोय आपण, तुकडे करून घेतल्या होत्या. कढीपत्ता, कांदा, टोमॅटो घालून घेतोय. इकडे बघताय कांदा टोमॅटो सर्व आपण मस्त फ्राय करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता लाल तिखट मसाला घालून घेतोय,
हळद घालून घेते एक चमच, आपला गोळा मसाला घालून घेते.
थोडासा ना याच्यामध्ये पाणी घालून घेतोय आणि पाणी घालून मस्त आपली ग्रेव्ही ना परतवून घ्यायची. आता वाटप केलेला मसाला घातलाय तर आपल्या ग्रेव्हीला मस्त असा कलर येईल बघा, आणि एकदम घटमटीत आपली ग्रेव्ही होईल आता. बघा कसा मस्त कलर आलेला आहे.
आपली ग्रेव्ही आता चांगली मस्त रेडी झालेली आहे. आता मी ह्याच्यात भाजी घालून घेते.
हे सर्व आपण बटाटा, भोपळा आणि सर्व बिरड्याची भाजी एकसाथच घालतोय. आमच्या गावाला ना म्हणजे प्रत्येक सणासुदीला ही भाजी असते. आता लक्ष्मीपुजन झालं त्याच्यामुळे आपण ही भाजी बनवतोय. नंतर अजून पण कोणता सण असला ना तर बेरड्याची भाजी ही नेहमी असते. बेरड्याची डालबीची भाजी आणि किंवा वालाची भाजी सुद्धा आम्ही बनवतो. म्हणजे सणासुदीला व्हेज खायला एकदम भारी होतो. आणि त्याच्यासोबत कढी आहे तर मस्त आपला आज बेत असणार आहे. आता सर्व इकडे मिक्स करून घेतोय आपण.
त्यांना शिजायसाठी आपल्याला थोडा पाणी घालायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं. आपल्याला भाजी कशी सुकी बनवायची आहे.
तर इकडे ना आपल्या भाजीला मस्त कड आलेला आहे. वरतून आता चवीनुसार मीठ घालून घेतोय.
आपल्याला ना दीड चमच मीठ घालायचं आहे.
आता थोडा टाइम आपल्याला अशाच प्रकारे शिजत ठेवायचं आहे. थोडंसं मिक्स करून घेतोय. तर मंडळी इकडे ना आता आपण कढी बनवायला सुरुवात करतोय आणि आज खास करून आपण दह्याची कढी बनवणार आहोत. तर इकडे हा दही घेतलेला आहे बाउलमध्ये आणि वाटप तयार करायचं आहे. तर वाटपासाठी काय काय सामग्री घेतली आहे तू?
मी इथे ओला खोबरा घेतलेला आहे, एक मिरची,
हा, ओला खोबरा किती घेतलाय?
म्हणजे अर्धे वाटीतला पाव, असं पाव वाटीचा.
हा,
आणि इथे एक हिरवी मोठी मिरची घेतलेली आहे, दोन तीन लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक चमच धने घेतलेत, अर्धा कांदा आपल्याला घ्यायचा आहे, अर्धा कांदा आणि थोडा कोथिंबीर.
हम्म, अच्छा, हम्म, हा. आता आम्ही कशी चारच माणसं आहोत, त्याच्यापुरता आम्ही खोबरा घेतलेला आहे. तर तुम्हाला जास्त कढी बनवायची असेल तर तुम्हाला पूर्ण अर्धी वाटी पण लागेल ना?
अहो आपल्याला असतं म्हणजे मटेरियल असतं त्याप्रमाणे.
हा, तर आता सर्व हा आपण ना मिक्सरमध्ये वाटून घेतो. इकडे मिक्सरचा भांडा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पहिले दही घेते ना.
मी आधी दही ना मिक्सरला लावून घेते.
हम्म, पूर्ण आपल्याला ना दही अशी डायरेक्ट नाही घालायची. तुम्ही जर कढी बनवत असाल ना, दही पूर्ण ना मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घालायची.
एकदम मिक्सरला लावली की कशी बारीक होते, चांगली पटकन होते.
हम्म, जास्त टाइम नाही करायची, लगेच एकदा दोनदा फिरवून आपल्याला घ्यायचं आहे. हे बघा पूर्ण ना आता बारीक झालेली आहे. आणि आपण डायरेक्ट घातले ना ताई गोडे गोडे राहतात ना पूर्ण.
तसं नाही घालायचं, असंच घालायचं मिक्सरला लावून.
हा, तर हे सर्व आता आपण वाटपासाठी घालून घेतोय. हे सर्व आपल्याला एकत्रच बारीक करून घ्यायचंय. कोथिंबीर घालायचं म्हणजे ना आपल्या कढीला मस्त असा हिरवा कलर येतो. पोपटी कलरची ना कढी छान होते आपली.
तर ह्याच्यात वाटपात ना आपल्याला दोन चमच बेसन टाकायचं आहे. तुम्ही बेसन किंवा तांदळाचं पीठ टाकलं ना तरी पण चालेल. कढी ना एकदम मस्त होते, घटमटीत चांगली.
हा
आणि इथे हळद पण मी घालून घेते, दीड चमच घालते.
हा बघा इकडे ना आपला वाटप रेडी झालेला आहे. बघतोय केवढा भारी दिसतोय, मस्त कलर आलेला आहे. तर इकडे ना आता आपण कढी बनवायला सुरुवात करतोय. तर टोपामध्ये तेल घालून पहिले तर राईची फोडणी देतोय. सर्व गोष्टी याच्यामध्ये ऍड करायच्या आहेत. लसूण घालतोय, कढीपत्ता, एक चमच जिरा घालून घेतोय.
तर इकडे ना आता ही सर्व दही घालून घेतो याच्यामध्ये. तर हा इकडे आपण वाटप तयार केलेला आहे तो सुद्धा याच्यामध्ये घालून घेतोय. ह्याच्यामध्ये ना अजून आपण पाणी घालून घेतोय.
हा वाटपाचंच पाणी आहे तो घालून घेते मी. जर आपल्याला किती पाणी पाहिजे ना पातळ म्हणजे तसं घालायचं आहे. कोणाला घट्ट लागतंय कोणाला पातळ लागतंय, पण अशी मीडियम असली ना पातळ की पियाला म्हणजे मस्त खायला मजा येते.
हम्म आम्ही म्हणजे मीडियम लेवलला जशी बनवतो. तर आता सर्व गोष्टी याच्यामध्ये ऍड केल्यात, मिक्स करून घेतोय. बघा मस्त कलर आलेला आहे. तर इकडे ना आपल्या कढीला मस्त कड आलेला आहे. तर ह्याच्यामध्ये मीठ घालून घेतोय. दोन चमच आपण मीठ घातलेलं आहे. जसं आंबट असते ना त्यामुळे मीठ थोडासा आपण दोन चमचच घातलाय. तर ह्याच्यामध्ये हा वरतून कोथिंबीर सुद्धा घालून घेतोय. बघा कसली भारी दिसते.
लागली आता.
आणि इकडे वालाची भाजी पण शिजलेली आहे, ह्याच्यावरती पण कोथिंबीर घालून घेतोय. जबरदस्त दिसते बघा. तर मंडळी इकडे ना पप्पा आता सर्व बत्ती करून घेत आहेत, हार वगैरे बघताय घालून घेतलेले आहेत. आता ना इकडे आम्ही म्हणजे आज लक्ष्मी पूजनाला आई दिवे बनवणार आहेस ना?
हा पाण्यावर चालणारे आम्ही दिवे पण आज बनवतोय.
हम्म तर आता सर्व तयारी इकडे आपण केलेली आहे आणि मागे पण पूर्ण तुम्हाला प्रोसेस दाखवलेली आहे.
हा पूर्ण आपली व्हिडिओ मध्ये दाखवलेले आहे पाण्यावर चालणारे दिवे.
हा
आणि बोलले आज खास आपण आज लक्ष्मी पूजेसाठी पण बनवूया.
हम्म कधी पण तुम्ही बनवू शकता, असं काय नाही. कधी पूजा असेल किंवा असे सणासुदीला, गौरी गणपतीला.
कधी पण बनवू शकता असं काय नाही.
हा तर इकडे ना आपण वाट्या घेतलेल्या आहेत काचेच्या. काचेच्या वाट्यांमध्ये मस्त दिवे दिसतात. हे सर्व इकडे ना आई पाणी घालून घेते याच्यामध्ये.
दिसायला कसे मस्त म्हणजे वाटत जरा.
हम्म कपामध्ये पण बनवू शकता, असं काय नाही. तर इकडे कलर घेतोय.
हा कुठला आहे? ऑरेंज.
हा ऑरेंज आहे. ऑरेंज आणि येल्लो कलरच छान दिसतो ना.
हा
मागे पण बनवले मस्त झालेले ते दिवे. थोडासाच कलर घ्यायचा, जास्त नाही. असं मिक्स केल्यानं मस्त कलर येतो. हा बघा. आणि हे इकडे ना आपल्याला असे प्लास्टिकचे बॉटल किंवा प्लास्टिकचा पेपर असेल ना तुमच्याकडे, तो असा गोलाकार कापून घ्यायचा आहे आणि त्याच्या आतमध्ये असा ना छिद्र घालून आपली वात असते ना कापसाची, ती घालून घ्यायची. अशा प्रकारे आपण दोन दिवे बनवतोय ना, दोन अशा प्रकारे प्लास्टिकचे सर्व असे कट करून भाग आपण आतमध्ये वाती घालून घेतले. आता पूर्ण असा कलर करून झालेला आहे. तर इकडे ना आपण थोडंसं डेकोरेशन करतोय. ह्या फुलांच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुमच्या पद्धतीनुसार याच्यामध्ये तुम्ही डेकोरेटिव्हचे आयटम घालू शकता.
फुलं बरी म्हणजे आपली पडतात. आता ऑरेंज मध्ये ना आपल्याला येलो कलर घालायचा आहे.
हम्म जास्त नको, थोडीशीच घाल म्हणजे कसं छान दिसतं. जास्त घातली मध्ये असं गच्च गच्च वाटतं.
हा
ह्याच्यामध्ये केशरीमध्ये आपण येल्लो टाकते आणि येल्लो मध्ये ऑरेंज.
थोडीशीच घालायची, जास्त नाही.
हम्म मस्त दिसतात. इकडे ना आता बाजूला ठेवून आपण छान दिसतील पूर्ण दिवे. तर चला हा झालेला आहे. ह्यांनाही आपल्याला थोडासा वातीने तेल लावून घ्यायला लागेल ना.
थोडासा वातीनं तेल लावायचं आणि वाती पण एकदम छोट्या करायच्या.
हम्म
हे बघा वातीला ना आपल्याला वरती ना थोडा तेल असं लावून घ्यायचं आहे.
हम्म म्हणजे कशी पेटवली की लगेच ती पेटते.
हां,
दोन्ही इकडे वातीने त्यांना लावून घेतोय. हलकासा थोडासाच लावायचा पेटण्यापुरता आपल्याला. हे बघा. तर आता ना आपल्याला ह्या दिव्यांमध्ये थोडासा वरतून तेल घालायचं आहे बघा.
अर्धा चमच घातला तरी बस होता.
हम्म तर आता ना ह्या सर्व वात आतमध्ये घालून घेतोय आपण. हे बघा अजिबात ना तो प्लास्टिकचा भाग दिसत नाही बघा, पूर्ण गायब होतो पाण्यामुळे आणि ते ट्रान्सपरंट असतो ना त्याच्यामुळे पण दिसत नाही. आणि खूप जणांचा म्हणजे कमेंट पण आला होता की आमच्या दिवे म्हणजे आमचे जे दिवे बनवले ते जास्त टाइम टिकत नाही ना.
हा, लवकर विजले मग काय पूर्ण वात आहे ना ती पूर्ण तेलात भिजवून घ्यायची आणि मग तुम्हाला तेल वाटला तर थोडं जास्त टाकायचं, म्हणजे असं वरती जरा तरंगायसारखा.
हा हम्म म्हणजे थोडासा जास्त तुम्ही तेल टाकला ना की अजून खूप टाइम पेटतात.
जेव्हा
पूर्ण ना अशी तेलाची लेअर एक जमली पाहिजे, म्हणजे कसे ते दिवे खूप वेळ तुमचे राहू शकतात. आता आपले दिवे पूर्ण रेडी झालेले आहेत. तर मंडळी इकडे ना आई आता सर्व पूजेची तयारी करते. सर्व लक्ष्मीपूजनाची ना मांडणी करून घ्यायची आहे. तर मांडणी करायला ना आईने सुरुवात केलेली आहे. इकडे ना आज आपण केरसुनी सुद्धा आणलेली आहे, म्हणजे लक्ष्मीपूजनाला ना अशा केरसुनीची पूजा सुद्धा केली जाते. आणि तिकडे आई झाडू सुद्धा ठेवलेली आहेस ना.
हो, ही आपली मोठी झाडू कशी आपल्याला आता वापरायचीच आहे, वापराय घ्यायची, मग त्याच्या आधी आपल्याला पूजा करून घ्यायची.
हम्म हो इकडे सर्व बोडके आहेत. बोडक्यांमध्ये ना आपण वेगवेगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. इकडे नाचणी आहे, तांदूळ आहे, गहू आहे, हे सर्व नाणे आहेत. आणि तिकडे गणपती बाप्पा आहेत, कुबेर देवता आहेत. आणि त्याच्यानंतर ना इकडे ना लक्ष्मी पूजनाच्या दिवशी म्हणजे आपल्या घरात जी लक्ष्मी असते ना तिथे काहीतरी ठेवायचे असते आणि त्याची पण पूजा करायची. आपण इथे पैसे ठेवलेले आहेत आणि मंगळसूत्र आहे. तिकडे लक्ष्मी मातेचा सर्व फोटो फ्रेम आहे आणि पूर्ण अशा प्रकारे मांडणी झालेली आहे. तर इकडे पूजेसाठी आपण फळं वगैरे आणलेली आहेत. इकडे फुलं आहे आणि पूजेची डिश बघते पूर्ण रेडी झालेली आहे. तर इकडे ना आता सर्व दिवे आपण पेटवून घेतोय. हे आपले पाण्यावरचे मस्त दिवे रेडी झालेले आहेत, भारी दिसतात. आणि लक्ष्मी पूजनाच्या दिवशी खास करून आपण हे दिवे बनवलेले आहेत बघा. आणि इकडे सर्व मांडणी करून झालेली आहे. तर इकडे ना आता दिवे आपण असे समोरच ठेवलेले आहेत मांडणी इकडे केल्याने, कारण छान दिसतात. सर्व समय सुद्धा आपण पेटवून घेतलेले आहेत बघा, भारी दिसतात.
तर आपण कसं लक्ष्मीची पूजा करतो ना ह्या दिवशी, तशीच आपल्याला झाडूची पण पूजा करायची आहे. दरवर्षी ना आपण झाडू घ्यायचीच म्हणजे अशी लक्ष्मीची पूजनाच्या दिवशी, कारण तिची चांगली व्यवस्थित पूजा करायची. आता लक्ष्मी कशी आपली दारिद्र्य दुःख दूर करते, तशीच आपली लक्ष ही पण झाडू आहे ना ती पण आपला घरातला केर कचरा साफ करते, म्हणून हिची पण ह्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे.
तर मंडळी आता ना इकडे पप्पा सुद्धा आलेले आहेत, दादा आहे इकडे. आणि आता आपण पूजेला सुरुवात करतोय. पूर्ण व्यवस्थित सर्व आपण गोष्टी मांडून रेडी केलेल्या आहेत. आणि अगोदर ना आई इकडे सर्व हळदी कुंकू लावून घेते बघा लक्ष्मी मातेला.
सर्व गणपती बाप्पाला, कुबेर देवतांना, सर्वांना ना आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि फुलं अर्पण करायची आहेत. तर मंडळी इकडे ना आता आपले हळद कुंकू सर्व लावून झालेलं आहे. आता आपण ना आरतीला सर्व सुरुवात करतोय. तर मंडळी आता ना आपली पूजा संपन्न झालेली आहे. प्रत्येकाने सर्व पाया पडून झालेलं आहे. मी शेवटी आता आलोय तर पाया पडून घेतोय. तर इकडे बघता आईने ना नैवेद्य सुद्धा दाखवून घेतलेला आहे पूजेला आणि छान अशी आपली पूजा आता पार पडलेली आहे. तर मंडळी इकडे बघताय आपली वालाची भाजी मस्त रेडी झालेली आहे आणि बघताय केवढी भारी दिसते, मस्त एकदम शिजलेली आहे. त्याच्यामध्ये आपण बटाटा, त्याच्याबरोबर भोपळा सर्व घातलेला आहे. आणि कढी दाखव, कढी पण भारी झाली आहे. हे बघा मिक्स करून दाखवते आई, मस्त एकदम गरम गरम आहे, पियाला भारी मजा येणार आहे. तर मंडळी इकडे ना आता आपण जेवायला बसलेलो आहे आणि इकडे बघताय मस्तपैकी आज आपण भेंड्याची भाजी बनवलेली आहे, डालबी आपली सुकीच बनवली आहे. इकडे मस्तपैकी कढी आहे, सोबत तांदळाची भाकरी आहे, इकडे पापड सुद्धा आपण तळलेले आहेत आणि लोणचं आहे. हाच बघताय मस्तपैकी हा आपला जेवणाचा बेत आहे. आता सर्वजण आम्ही जेवायलाच बसलोय. दादा इकडे, आई आहे, पप्पा सुद्धा आहेत तिकडे. पप्पा कसं झालं जेवण?
मस्त झालं एकदम.
छान आहे ना?
हो.
आता मी कढीची टेस्ट घेते. मला कली कढी कशी आवडते, म्हणजे कढी असली ना की दुसरी मला भाजी नसली तरी चालेल, कढीशी मस्त जेवते मी.
हम्म कढी, हा कढी पियाला जाम भारी लागते ना.
मस्त झालाय. जरा मिरची टाकलाय ना ते अजून मस्त
हा मिरचीचा आणि आंबटपणा जो फ्लेवर असतो ना तो भारी.
आंबट तिखट झालाय.
हो दादा पण इकडे. दादा कसं आहे?
मस्त आहे कढी, एकदम मस्त झाली आहे.
हा चला आपण पण आता जेवायला सुरुवात करूया. चला आता इकडे ना टेस्ट करून बघतोय कशा प्रकारे आपली वालाची भाजी झालेली आहे. बघा भारी दिसते एकदम. बघा चला आता इकडे ना टेस्ट करून बघतोय आपली वालाची भाजी कशा प्रकारे झालेली आहे. एकदम जबरदस्त झाली आहे, भारी लागतं. सुकीच बनवलाय ना आणि आपला वाटपाचा मसाला सुद्धा आहे तर त्याच्यामध्ये छान होते. आणि इकडे कढी सुद्धा आहे, तर कढी पण टेस्ट करून बघतो कशा प्रकारे झालंय. हम्म जबरदस्त आहे, हलकीशी आंबटपणा आहे आणि वाटपाचा मस्त फ्लेवर येतोय. जबरदस्त झालेली आहे. ही आपण ना म्हणजे दह्याची किंवा कोकमाची पण बनवू शकतो, भारी होते. आम्ही म्हणजे अशी अधूनमधून कोकमाची कधी कधी दह्याची बनवत असतो आणि जबरदस्त झालेली आहे. तर मंडळी आता ना मी बाहेर आलेलो आहे आणि आज आम्ही प्लॅन केलाय की दादरला जायचा. तिकडे ना फायर वर्क शो असतो, तर आता आम्ही सर्व निघालेलो आहोत. माझ्यासोबत दादा वगैरे सर्व आहेत. आणि दादा आहे, श्रीकार दादा सुद्धा आहे आणि दादा मित्र पण येणार आहे ना?
हा मित्र येणार आहे माझा प्रसाद एक.
हा तर आम्ही आता चाललेलो, स्कूटीनेच चाललोय तिकडे आणि निघालोय. चला निघूया ना.
चला.
तर मंडळी आम्ही आता निघत होतो ना जायला, तर हा बघा पाऊस जोरात एकदम चालू झाला.
जस्ट आम्ही घरातून निघालो, दहा मिनिटं झाली असतील हायवेला पोचायला आणि पाऊस सुरू एकच टाइम.
हा
आता इथं ब्रिज आहे, थांबलाय, पाऊस थांबेल तेव्हा निघूया आपण.
हा तेच तर. हा, आणि सकाळपासून म्हणजे क्लायमेट वाटत होता ना.
थोडा वाटत होता म्हणजे क्लायमेट पावसासारखा, पण दुपारी चांगला ऊन होता, पण आता परत पाऊस सुरू झाला म्हणजे अचानक मध्ये.
हा बघा ना, एकदम मूड बनवलेला जायचा आणि अचानक हा बघा केवढा ओला झाला इकडे, भयंकर ओला झाला. आणि पावसाच्या धारा बघा कसल्या पडतात, हवा पण सुटले मजबूत.
हवा पण खूप सुटलाय, हवा पण खूप सुटलाय.
इकडे बघा ना वरती फ्लॅश लाईटच्या इथे कसला मजबूत पडताय.
एक एक काम करूया आपण, अं, आपल्या इकडे जाऊया, फटाके फोडूया.
आता थांबलो इथे,
हा, तेच करूया.
कुठे परत जायचा?
कारण कारण साडेसात ला चालू होतो ना, आता
आमच्या इथे पुढे फटाके
हा साडेसात ला
इथे सात वाजले.
त्यामुळे उशीर.
शो चालू होत.
आणि आता तिकडे पण असं तिकडे जर पाऊस सुरू असला दादरला तर चिखल वगैरे असेल, मग काय चालू असेल का ते पण नाही माहिती.
हा ते पण आहे.
तिकडे सुरू असला तर
बघतोय जर थांबला नाही तर मग रिटर्नच जायला लागेल. तर मंडळी आता ना आम्ही रेस्टॉरंट मध्ये आलोय, तिकडे भयंकर पाऊस म्हणजे चालूच झाला ना शिकुदा.
पाऊस खूप चालू होता, अजून चालूच आहे, थांबलाच नाही अजून पाऊस.
भिजलो पुरा, अजून चालूच आहे, पूर्ण भिजलो आम्ही.
हा अजून पण बाहेर. हो तर आता ना आम्ही म्हणजे नाश्ता करायला आलोय, आता तिकडे दादरला तर जायला भेटणार नाही.
पूर्ण भिजलोय. नाही बेटा, म्हणजे नाश्ता करूया, मग बोललो थोडाफार काय फटाके पुढे, मग घरी जाऊया.
हा काय ऑर्डर दिले?
अं, एक पावभाजी सांगितलंय, एक म्हैसूर मसाला डोसा आणि एक मेंदूवडा सांगितलाय एक प्लेट
हा हा बघूया आता वेट करतोय. तर मंडळी इकडे ना ऑर्डर आलेली आहे, हा एक म्हैसूर डोसा मागितलाय आणि इकडे शिकुदासाठी खास पावभाजी आहे. म्हणजे आम्ही सगळे चॉईस म्हणजे थोडं थोडा टेस्ट करणार आहे.
पावभाजी प्लस एक्स्ट्रा थोडं थोडं टेस्ट करणार म्हणून हे दोन एक्स्ट्रा पाव पण सांगितले.
हा मेदूवडा पण आहे, सर्व सांबार वगैरे आलाय.
तिथं मेंदूवडा पण आहे
खास म्हैसूर डोसा भारी दिसतोय, आता टेस्ट करून बघूया.
आणि सजवला पण एकदम म्हणजे मस्त दिसतो, दिसायला एकदम छान वाटतं एकदम.
हा चला आता टेस्ट करायला सुरुवात करूया. तर इकडे ना एक तुकडा घेतलेला आहे, हा बघा आतमध्ये सर्व बीट वगैरे आहे, सांबारमध्ये जरा बुडवतो मस्त, थोडीशी हिरवी चटणी. हा हा चला तर टेस्ट करून सांगतो कशा प्रकारे झालेला आहे. मस्त आहे, खास करून हिरवी चटणीचा फ्लेवर भारी होतोय, सांबार पण छान छान झाला. टेस्ट करतोय पावभाजी, जबरदस्त, खरोखर छान आहे, मस्त झालंय. तर मंडळी फायनली आता घरी आलेलो आहे, मस्त फ्रेश वगैरे झालो आणि आज आपल्या घरी होती लक्ष्मी पूजा, मस्त छानरित्या पार पडलेली आहे. आपण जेवण सुद्धा बनवलं, तुम्हाला दिवे सुद्धा दाखवले पाण्यावर चालणारे. ह्याच्या अगोदर पण आपण एक व्हिडिओ बनवली होती, त्याच्यामध्ये पूर्ण प्रोसेस तुम्हाला पाहिजे असेल तर ती तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आणि त्याच्यानंतरला आपण बाहेर दादरला जाणार होतो, पण आज पावसाने धुमाकूळच घातला संध्याकाळी, तर त्याच्यामुळे जायला पण नाही मिळालं. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.